नाथ संप्रदायातील 9 सिद्ध गुरूंविषयी तुम्हाला माहिती आहे का? या पवित्र परंपरेतील आठवे गुरु म्हणजे वटसिद्ध श्री नागनाथ महाराज. एका प्राचीन कथेनुसार ब्रह्मदेवांच्या तेजाचा एक अंश एका दिव्य नागिणीने गिळला होता. एकदा ऋषींनी त्या नागिणीला सावध केले की राजा जन्मेजयाच्या नागयज्ञामुळे तुला धोका आहे. म्हणून नागयज्ञापासून वाचण्यासाठी ती नागिण एका वटवृक्षाच्या पोकळीत लपून बसली. योग्य वेळ येताच त्या नागिणीने एक दिव्य अंडे दिले आणि त्या अंड्यातून तेजस्वी अलौकिक बालक जन्माला आले. पुढे तेच बालक नागनाथ महाराज म्हणून प्रसिद्ध झाले. वटवृक्षाच्या पोकळीत आश्रय घेतल्यामुळे त्यांना वटसिद्ध नागनाथ असेही म्हटले जाते. नागनाथ महाराज मोठे झाल्यावर त्यांना भगवान दत्तात्रेयांचे दर्शन झाले. दत्तात्रेयांनी त्यांना वरदान दिले, तुला ज्या अन्नाची इच्छा होईल ते तुझ्यासमोर आपोआप प्रकट होईल. या वरदानामुळे नागनाथ महाराज दररोज असंख्य भिक्षूंना भोजन खाऊ घालू लागले. एकदा मच्छिंद्रनाथ महाराज नागनाथांना भेटायला आले, परंतु शिष्यांनी त्यांना आत प्रवेश नाकारला. हे पाहून मच्छिंद्रनाथांनी आपल्या योग सामर्थ्याने शिष्यांना नागपाशात बांधले. हे दृश्य पाहून नागनाथ महाराज क्रोधित झाले आणि त्यांनी मच्छिंद्रनाथांना नागास्त्रामध्ये बांधून ठेवले. त्याच क्षणी भगवान दत्तात्रेय प्रकट झाले आणि म्हणाले, मच्छिंद्रनाथ हे तुमचे मोठे गुरुबंधू आहेत. हे ऐकताच नागनाथ महाराजांना आपल्या चुकीची जाणीव झाली. त्यांनी मच्छिंद्रनाथांना नम्रतेने प्रणाम केला. गुरुभक्ती, नम्रता आणि योगमार्गाचे हेच खरे सार आहे.